नमस्कार मित्रांनो, मी रामेश्वर नवटके आपलं mahamarathi tech या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहे. मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून एक शैक्षणिक योजना आहे, त्या योजनेबद्दल माहिती बघणार आहोत. सावित्रीबाई फुले आधार योजना असं या योजनेचं नाव आहे आणि या योजनेमधून प्रति विद्यार्थ्याला साठ हजार रुपये मदत मिळते. आता ती कोणत्या विद्यार्थ्यांना मिळते, कोणत्या वर्गातील विद्यार्थ्यांना मिळते, कोणत्या प्रवर्गाच्या विद्यार्थ्यांना मिळणार आहे, त्याबद्दल आपण सविस्तर माहिती बघणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा आणि माहिती आवडल्यास नक्कीच आपल्या इतर बांधवांना शेअर करा. तर मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या इतर मागास बहुजन म्हणजेच अदर बॅकवर्ड क्लासेस कल्याण विभागाद्वारे काही दिवसापूर्वीच एक योजना जाहीर करण्यात आली आहे. त्या योजनेचं नाव आहे मित्रांनो Dnyanjyoti savitribai phule aadhaar yojana असे या योजनेचे नाव आहे. ओ बी सी प्रवर्गातील विद्यार्थ्यांना या उपक्रमाचा मोठा फायदा होणार आहे. मग ही नेमकी योजना काय आहे काय नाही, तर त्याबद्दल आपण सविस्तर माहिती बघणार आहोत. तर मित्रांनो, योजनेचे फायदे पुढीलप्रमाणे आहेत. राज्यातील गरजू आणि बिकट आर्थिक परिस्थिती असणाऱ्या कुटुंबातील विद्यार्थ्यांना शैक्षणिक आर्थिक सहाय्य देण्यासाठी ही योजना राबवण्यात येते आहे. या योजनेअंतर्गत विद्यार्थ्यांना जवळजवळ वार्षिक साठ हजार रुपयापर्यंत शिक्षणासाठी आर्थिक सहाय्य मिळेल. विद्यार्थ्यांना सर्व आर्थिक मदत शिष्यवृत्तीच्या स्वरूपात असेल. Dnyanjyoti savitribai phule aadhaar योजनेअंतर्गत पात्र विद्यार्थ्यांना भोजन भत्ता, गृहनिर्माण भत्ता, राहणीमान भत्ता अशा विविध स्तरावरील भत्ते प्रदान केले जातील. या योजनेचा लाभ कोणाला घेता येईल? तर मित्रांनो, विद्यार्थ्याकडे ओ बी सी जात प्रमाणपत्र असणं गरजेचं आहे. अर्जदार O B C, S C, S T प्रवर्गातील असावा. अर्ज करणाऱ्या विद्यार्थ्यांचे शिक्षण चालू असणे आवश्यक आहे. अर्जदार हा अभ्यासासाठी शहराबाहेरील वसतिगृहात राहत असेल तरच त्याला या योजनेचा लाभ घेता येईल. अर्जदार विद्यार्थ्याची शैक्षणिक मेरिटनुसार योजनेसाठी निवड केली जाईल. शैक्षणिक वर्षात सर्वाधिक गुण मिळालेल्या विद्यार्थ्यांना याचा फायदा होईल.
विद्यार्थ्यांना विविध भत्त्याद्वारे मदत दिली जाईल. याबरोबरच इतर उपलब्ध सहाय्य संबंधित प्रदेशावरही अवलंबून असेल. आणि मित्रांनो, यासाठी अर्ज कोठे करायचा, काय करायचा आणि कसा करायचा याबद्दल आपण पुढील व्हिडिओमध्ये माहिती बघणार आहोत. त्यामुळे तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, मुंबई शहर, मुंबई उपनगर, ठाणे, पुणे, पिंपरी चिंचवड, नागपूर इत्यादी शहरामध्ये जे विद्यार्थी उच्च शिक्षण घेत आहेत त्या विद्यार्थ्यांसाठी भोजन भत्ता बत्तीस हजार, निवासी खर्च हा वीस हजार, तर त्यांचा उदरनिर्वाह भत्ता हा आठ हजार इतका असणार आहे. आणि मित्रांनो, नगरपालिका क्षेत्रातील पात्र उमेदवारासाठी भोजन भत्ता अठ्ठावीस हजार, निवासी भत्ता पंधरा हजार, उदरनिर्वाह भत्ता आठ हजार अशा प्रकारे उमेदवाराला एकूण एक्कावन्न हजार रुपयांची मदत या योजनेमधून मिळणार आहे. आणि मित्रांनो, जिल्हा किंवा तालुका भागातील पात्र उमेदवारासाठी भोजन भत्ता हा पंचवीस हजार, निवासी भत्ता हा बारा हजार रुपये, उदरनिर्वाह खर्च सहा हजार रुपये अशा प्रकारे उमेदवाराला एकूण त्रेचाळीस हजार रुपयांची मदत या योजनेच्या माध्यमातून मिळणार आहे. एकवीस हजार सहाशे विद्यार्थ्यांसाठी ही योजना राबविण्याची मान्यता राज्याने दिली आहे. महत्त्वाचे म्हणजे या योजनेमधील शिष्यवृत्तीसाठी मागास प्रवर्गातून प्रत्येक जिल्ह्यातील केवळ सहाशे विद्यार्थी पात्र असणार आहेत. अशी ही योजना आहे मित्रांनो. आता या योजनेचा लाभ कसा घ्यायचा तर आपण ते पुढील व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे आपल्याला या योजनेचा व्हिडिओ पुढील व्हिडिओमध्ये बघता येईल, ती माहिती आपल्याला सविस्तर लक्षात येईल. अशी ही माहिती होती मित्रांनो. तर भेटूया मित्रांनो अशा नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.